श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपण साजरी करणार आहोत दत्त जयंती. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या सर्व समस्या, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी या दत्तगुरूंना प्रार्थना केली जाते. दत्तगुरूंचे नामस्मरण केले जाते, उपवास केला जातो. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण या दत्त जयंतीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खायला घालायची आहे. ही वस्तू कुत्र्याला खायला घातल्यामुळं आपल्यावरची सर्व संकट, दारिद्र्य, दुःख, अडचणी सर्व काही दूर होऊन आपल्या दत्तगुरूंच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्या कुटुंबाची भरभराट होणार आहे. आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. आणि यासाठीच हा अगदी साधा सोपा पण अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आणि आता हा उपाय कसा करायचा आहे, तसेच या कुत्र्याला कोणती वस्तू आपल्याला खायला घालायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये भगवान दत्तगुरू यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन त्रिमूर्तींचे रूप मानलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रेय विष्णूंचा सहावा अवतार आहे असं म्हटलं जातं. दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेले औदुंबराचे वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप मानलं जातं, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजेच पृथ्वी आणि चार श्वान म्हणजेच चार वेद. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्तांची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूंपासून आपलं रक्षण करतात. त्याचबरोबर गाय आणि कुत्रा हे दोन्ही या दत्तगुरूंचे वाहन मानले जातात. आणि म्हणूनच आपण या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंसोबतच या गायीची आणि या कुत्र्यांची देखील आपल्याला अवश्य सेवा करायची आहे. त्यांना आपण खाऊ घालायचं आहे, चारा खायला घालायचा आहे. तसेच या दत्त जयंतीच्या दिवशी आपण या कुत्र्याला त्याचबरोबर गायीला जर एक वस्तू खायला घातली तर आपल्याला श्री दत्तगुरूंसोबतच भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी यांचा देखील कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर आपण जो हा उपाय करणार आहोत दत्त जयंतीच्या दिवशी, तर हा उपाय आपण दिवसभरात कधीही केला तरी देखील चालू शकतो, परंतु सकाळी बारा ते साडेबारा या दरम्यान हा उपाय करायचा नाही, कारण यावेळेला दत्त महाराजांची, दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते आणि त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कुत्रे हे चार वेद आहेत, म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे तर हे जे चार वेद आहेत तर हे चार वेद म्हणजेच हे कुत्रे आहेत आणि त्यामुळंच आपण या दत्त जयंतीच्या दिवशी जर या कुत्र्यांना जर काही वस्तू खायला घातल्या तर आपल्यावरती दत्तकृपा होणार आहे. त्याचबरोबर हे जे चार कुत्रे आहेत तर हे चार कुत्रे भगवान शंकरांचे भैरव आहेत. त्याचबरोबर हे जे चार कुत्रे म्हणजे हे जे चार भैरव आहेत तर हे चारही दिशांचे संरक्षण करण्यासाठी आहेत. तर आता आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान करायचं आहे. जर शक्य असेल तर आपल्याला पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करायचं आहे. शक्य नसेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये जर दत्तगुरू माऊलींची जर मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर तिथं आपल्या दत्तगुरूंची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. दत्तगुरूंची पूजा झाल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंसमोर एक देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावत असताना या दिव्याला आसन करायचं आहे. म्हणजेच एका प्लेटमध्ये आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि दोन लवंगा टाकायचा आहेत आणि असा दिवा आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील दत्तगुरूंसमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी उपवास देखील करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभर आपल्याला श्री दत्तगुरूंचे नामस्मरण करायचं आहे. आपल्या जवळच असणाऱ्या दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचे दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर स्वामी केंद्रात जाऊन स्वामी महाराजांचे देखील आपल्याला या दिवशी अवश्य दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गोमातेची देखील सेवा करायची आहे. तर आपल्याला या दिवशी गोमातेला म्हणजेच गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, गाईची पूजा करायची आहे, गाईची सेवा करायची आहे. तसेच आपल्याला एक चपातीसुद्धा खायला घालायची आहे. ही चपाती करत असताना या चपातीमध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि ही चपाती खायला घालत असताना या चपातीवरती आपल्याला मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे गाईला आपल्याला या दिवशी खायला अवश्य घालायचं आहे. त्याचबरोबर गोमातेला आपल्याला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या गोमातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच या गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि त्या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला ही गोमातेची देखील या दिवशी सेवा करायची आहे. तसेच आपण या दिवशी दत्तगुरूंची सेवा करत असताना, पूजा करत असताना आपल्याला दत्तगुरूंना पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाच्या अक्षदा, पिवळ्या रंगाची फळे अर्पण करायचे आहे. दत्तगुरू हे विष्णू भगवानांचे सहावे अवतार असल्यामुळं आपल्याला विष्णूंना जे प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू या दत्तगुरूंना अर्पण करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला अवश्य औदुंबराची पूजा करायची आहे. औदुंबराला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद आणि एक चमच्याभर कच्चं दूध मिसळायचं आहे आणि हे पाणी आपल्याला या औदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला कणकेचा किंवा मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला या दत्त जयंतीला या दत्तगुरूंची सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्याला जितका शक्य होईल तितका दानधर्म या दिवशी करायचा आहे. या दिवशी आपल्याला दिवसभर दत्तगुरूंचे नामस्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा जप करायचा आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री दत्तगुरू माता लक्ष्मी भगवान श्री श्री हरी विष्णू श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवसभरात कधीही हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. म्हणजेच आपल्यालाही कुत्र्याला वस्तू खायला घालायची आहे तर तो फक्त सकाळी बारा ते साडेबारा हा टाईम सोडून आपण कोणत्याही वेळेला ही वस्तू खाऊ घालू शकतो. आता ही कोणती वस्तू खायला घालायची आहे तर या दिवशी आपल्याला एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला मळायचं आहे. हे पीठ मळत असताना आपल्याला या पिठामध्ये मीठ घालायचं नाही, तर या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक गुळाचा खडा बारीक करून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. गूळ नसेल तर साखर घातली तरी देखील चालेल, परंतु शक्यतो गूळच घालायचा आहे. आणि तसेच हा पिठाचा गोळा मळत असताना आपल्याला श्री दत्तगुरू भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. मी जी ही सेवा करत आहे तर ही माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी, माझ्या मुलांसाठी, पतीसाठी, घरासाठी करत आहे. माझ्यावरची दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी करत आहे. माझ्या घरामध्ये जी गरिबी आहे तर ती दूर होण्यासाठी करत आहे. तर तुमचा कृपाआशीर्वाद माझ्यावरती नेहमी राहू द्या. माझ्या घरावरची सर्व संकट दूर करा, माझ्यावर घरावरचे दारिद्र्य दूर करा, माझ्या मुलांची पतीची भरभराट होऊ द्या. तसेच आपल्यावर जर कोणी कोणते दोष केले असतील, करणी दोष असेल, ग्रहदोष असतील तर ते सर्व दूर होऊ द्या. ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर ते सर्व आपल्याला हा कणकेचा गोळा मळत असताना बोलायचा आहे आणि याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही सर्व करत असताना आपल्याला दत्तगुरूंचे नामस्मरण करायला विसरायचं नाही. ही पोळी भाजत असताना आपल्याला याच्यावरती तूप घालायचं आहे आणि तूप घालून आपल्याला ही पोळी बनवायची आहे. त्यानंतर ही पोळी एका प्लेटमध्ये ठेवून आपल्याला आपण ज्या ठिकाणी दत्तगुरूंची आपण पूजा केलेली आहे देवघरामध्ये तर तिथं बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री दत्तगुरू, श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना करायची आहे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्यावरची सर्व दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, लक्ष्मी मातेचा आपल्या घरावरती नेहमी कृपा आशीर्वाद राहण्यासाठी, वरदहस्त राहण्यासाठी आणि आपण जी दत्त जयंतीला जी सेवा केलेली आहे, दत्त जयंतीचा उपवास केलेला आहे, दत्तगुरूंची नामस्मरण केलेलं आहे. तर हे सर्व करत असताना जर आपल्याकडून कळत न कळत जर काही चुका झाल्या असतील तर त्या सर्व चुका माफ करण्यासाठी आपल्याला या देवांना प्रार्थना करायची आहे. आणि ही सर्व आपल्या देवांची प्रार्थना झाल्यानंतर आपल्या जवळपासच असणाऱ्या एखाद्या कुत्र्याला जाऊन आपल्याला ही पोळी खाऊ घालायची आहे. ही पोळी खाऊ घालत असताना देखील आपल्याला कुत्र्याला नमस्कार करायचा आहे आणि ही मी तुमची सेवा करत आहे तर ही सेवा सेवा तुम्ही स्वीकार करा. त्याचबरोबर माझ्याकडून कळत न कळत काही जर चुका झाल्या असतील तर त्या माझ्या चुका माफ करा, अशी जे काही प्रार्थना असेल तर ती सर्व प्रार्थना आपल्याला या कुत्र्याजवळ बोलायची आहे, त्याला नमस्कार करायचा आहे. आणि या कुत्र्याला ही जी पोळी आहे, गोड पोळी खाऊ घातली तर आपले जे पितृदोष असतात किंवा आपले जे ग्रहदोष असतात तर ते दूर होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर आपल्यावरती दत्तगुरू श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील कृपा होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या सेवेमुळे पूर्ण होतात. आणि त्यामुळेच आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंच्या घ कृपेमुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय या दत्त जयंतीला अवश्य करायचा आहे. आणि हा उपाय केल्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.